माण तालुक्याचे सुपुत्र आणि कोकण विभागाचे आयुक्त, माजी आयुक्त, ज्यांनी खऱ्या अर्थानं माण तालुक्याला सुजलाम सुफलाम करण्याचं ध्येय उराशी बाळगलेलं आहे, किंबहुना दोन हजार सतरा सालापासून ते दोन हजार पंचवीस सालापर्यंत अविरतपणे या ठिकाणी, मग ते पाणी फाउंडेशन चळवळीच्या माध्यमातून असू द्या किंवा संपूर्ण माण तालुक्यामधल्या नवतरुण युवकांना या ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपाच्या पद्धतीने या ठिकाणी वाटचाल सुरू होतात होताना दोन हजार पंचवीसच्या या लोधावडेच्या आदर्श गाव लोधावडे नगरीमध्ये या ठिकाणी दीपावली आणि हा संपन्न होत असताना माण खटाव तालुक्यातून बहुसंख्य या ठिकाणी नव तरुण मंडळी असतील किंवा या देशमुख साहेबांवरती आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी प्रेम करत करत असताना आज या ठिकाणी लोधावडे नगरीमध्ये एक छोटासा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. हा कार्यक्रम संपन्न होत असताना सन्माननीय प्रभाकर देशमुख साहेबांनी आज अतिशय सुंदर असा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याबद्दल आपण माण खटाव तालुक्यातल्या सर्वांना माझी विनंती, हात वर करून टायबां साहेबांचं जोरात या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी आपण स्वागत आणि सन्मान या ठिकाणी करूयात. साहेब, आजचा हा कार्यक्रम संपन्न होत असताना या स्टेजवरती या ठिकाणी जर आपण बघितलं तर खरोखरच या माण तालुक्यातल्या गद्दारांना या ठिकाणी एक खरोखरच चपराक बसावी अशी ही सगळी मंडळी आज या ठिकाणी स्टेजवरती बसलेले आहेत. अगदी इमाने इतबारे प्रामाणिकपणे या ठिकाणी साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे या ठिकाणी उभा आहेत आणि त्याच ताकदीची समोर असणाऱ्या माण तालुक्यातल्या प्रत्येक गावातून आलेले या ठिकाणी सर्वच सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सोसायटीचे संचालक, आपल्या या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आणि देशमुख साहेबांवरती खास करून प्रेम करणारे सर्वच या ठिकाणी तुम्ही सर्वजण, खास करून साहेबांच्या कुटुंबाकडे बघितल्यानंतर एक वेगळीच या ठिकाणी प्रेरणा निर्माण होते. काकी आणि या ठिकाणी ताई खरोखरच आपल्या कुटुंबातले सदस्य कसे करावेत आणि आपल्या या कुटुंबाला कसं या ठिकाणी प्रेमाने या ठिकाणी ठेवायचं हे एक ज्वलंत उदाहरण या ठिकाणी काकी आणि तुम्ही दोघी जण आहात. खरोखरच आम्हा माण तालुक्यातल्या सर्वच युवकांना आणि देशमुख साहेबांच्या सर्व सहकार्यांना एक हवा हेवावासा वाटावा असं तुमचं हे कुटुंब आहे आणि या तुमच्या कुटुंबापासून लांब जाण्याचे धाडसच होत नाही. काय लोकांना ते झालंय, आपल्या बरोबरच राहून आपल्याच या ठिकाणी खाऊन आपल्याच याच्यावरती मोठे झालेले आहेत, मात्र आज ते विसरलेले आहेत. याचं दुःख या ठिकाणी आम्हाला सर्वांना आहे. ते त्यांचं कर्तृत्व असेल, त्यांचं दातृत्व असेल, मात्र इथं असलेले सगळेच कर्तृत्व आणि दातृत्ववान लोक या ठिकाणी या असणाऱ्या साहेबांच्या वरती प्रेम करणारे लोक आहेत. साहेब, तुम्ही कुठला निर्णय घेणार आहे, तुम्ही कोणत्या पक्षात जाणार आहे हे आम्हाला माहित नाही. फक्त आम्हाला एकच माहित आहे, साहेब ते घेतील तेच धोरण, साहेब बांधतील तेच तोरण या ठिकाणी माण तालुक्यामध्ये आम्हा सर्वांसाठी असणार आहे.
जे गद्दार या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात आपण आम्ही रोज टीव्हीवरती पाहतोय, जे देशात चाललंय, जे राज्यात चाललंय, तेच आपल्या माण तालुक्यात चाललंय. मात्र तुम्हाला सगळ्यांना मला आवर्जून सांगायचं आहे का की सत्य कधीच या ठिकाणी लपून राहत नाही. एक ना एक दिवस सत्याचा विजय हा नक्कीच होतो. आणि देशमुख साहेब, तुम्ही या ठिकाणी सत्य आहात आणि तुमचा विजय एक दिवस या ठिकाणी झाल्याशिवाय या ठिकाणी नक्कीच राहणार नाही. तुमचा दिवस या ठिकाणी उजळणार आहे, आम्हा सर्वांना त्याची खात्री आहे. हे होत असताना साहेब, येणारा अगदी या आठ पंधरा दिवसामध्ये, आठवड्यामध्ये या ठिकाणी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या ठिकाणी लागतायत त्याच्या आचारसंहिता या ठिकाणी जाहीर होणार आहेत. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये तुम्ही जो निर्णय घ्याल, मग तो आपण शरद पवार गट असेल, अजितदादा गट असेल, नसेल तर स्वतः देशमुख साहेब हा एक स्वतंत्र गट म्हणून या ठिकाणी या असणाऱ्या निवडणुकामध्ये आपण समोर या ठिकाणी सामोरं जाऊया. तुम्ही जो निर्णय घ्याल, तुम्ही जे या ठिकाणी कराल, त्या सगळ्यामध्ये आम्ही पूर्णपणे ताकदीने या ठिकाणी तुमच्या समोर, तुमच्या सोबत आणि तुमच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी आम्ही काम करू. आज संपूर्ण माण तालुक्यामध्ये आपण पाहतोय की विद्यमान आमदार आज मंत्री झालेले आहेत आणि आपल्या या माण तालुक्यामध्ये अगदी दोन हजार नऊ सालापासून ते दोन हजार पंचवीस सालापर्यंत त्यांची कारकीर्द आपण सर्वजण डोळ्यानं पाहतोय. आम्हाला वाटलं होतं की दोन हजार नऊ पासून दोन हजार चोवीस पर्यंत ठीक आहे, फक्त आमदार होते, मंत्री झाल्यानंतर काहीतरी माण तालुक्यात काहीतरी वेगळं बघायला मिळेल. परंतु गेल्या एक वर्षामध्ये आम्ही बघतोय, मी स्वतः सरपंच आहे, आमच्या गावामध्ये त्यांना लीड पण मिळालेला आहे, मात्र एक रुपयाचं काम या ठिकाणी बनगरवाडी गावामध्ये आम्हाला आजपर्यंत बघायला मिळालं नाही. मात्र या माढा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार सन्माननीय धैर्यशील मोहिते पाटलांच्या माध्यमातून काकी वीस लाख रुपये आम्हाला या ठिकाणी मिळाले. या आमदारांना फक्त इलेक्शनमध्ये, इलेक्शनच्या तोंडावर कुठं उरमोडीचं पाणी, तारळीचं पाणी, झेकाटापूरचं पाणी या ठिकाणी बघा, त्यांना फक्त त्यावेळेला आठवतं. इलेक्शन लागलं विधानसभेचं तर त्याच वेळेला फक्त उद्घाटन होतात, पाणी तालुक्यात दिसतं, खळखळलेलं दिसतं. इलेक्शन झाल्यानंतर मात्र आज आपण परिस्थिती बघतोय काय, शेवटी निसर्ग धो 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 पाऊस कंटिन्यू पडतोय. निसर्ग सुद्धा म्हणतोय की आता तुझं पाणी बास बाबा आम्हाला, आता आम्ही निसर्ग स्वतः आता म्हणतोय की आता तुझं झेकाटापूर, तारळी, उरमोडी हे काय नको, मी कंटिन्यू पाऊस पडतोय आपण पाहतोय. या माण तालुक्यामध्ये दुसरे एक सांगायचं आहे साहेब की आता पूरग्रस्ताच्या ह्याच्यामध्ये आपल्या माण तालुक्याला माझ्या मते किती लोकांना पूरग्रस्तामध्ये आपल्या सर किती लोकांना निधी आला, कुणाच्या खात्यावर पैसे जमा झाले, हात वर करा. आता दिवाळीच्या पूर्वी आपल्याला एक त्यांनी गाजर दाखवलं होतं महाराष्ट्र शासनानं की आम्ही दिवाळी तुमची गोड करू. माण तालुक्यामध्ये पण शेतकरी आहेत, माण तालुक्यामध्ये पण पाऊस पडलाय, माण तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, मात्र किती लोकांच्या खात्यावरती पैसे जमा झाले? हे कर्तृत्व आहे आपल्या माण तालुक्याच्या विद्यमान आम-, आमदारांचं आणि मंत्र्यांचं. मी त्यांच्याच तालमीत वाढलेला कार्यकर्ता, मात्र त्यांना साधे एक काम आम्ही साहेब त्यावेळेस तुम्हाला पण माहिती आहे सांगितलं होतं की तारळीचं पाणी तुम्ही वरकोडी मलोडी पंचक्रोशीला द्या, त्यांना ते जमलं नाही. मात्र त्यावेळेला साहेबांना बरोबर घेतलं आणि तारळीचं पाणी दोन हजार बावीस मध्ये आम्ही स्वतः साहेबांना घेऊन त्यावेळेस जलसंपदा मंत्री जयंत पाटील साहेब होते आणि त्यावेळेला ते पाणी भोजलिंग डोंगराच्या पायथ्यापासून ते तुटक्या काड्यापर्यंत या ठिकाणी ते खळखळ खळ वाहिलं, ते फक्त देशमुख साहेबांच्या मुळे. असे अनेक कामं या ठिकाणी आपल्याला करता आली असती, मात्र या विद्यमान आमदारांना आणि मंत्र्यांना फक्त आणि फक्त या जाती जातीमध्ये भांडणं लावायची. मी बहुजनाचा आहे, मी मागासवर्गीय आहे, मला फक्त तुम्ही फक्त मतदान करा. हे ओपन आहे, मराठा समाजाचे आहेत, धनगर मराठा, धनगर लोणारी समाज, बहुजन समाज, एवढाच फक्त वाद लावायचा आणि आपली पोळी भाजून घ्यायची, एवढंच फक्त या माण तालुक्यामध्ये दोन हजार नऊ सालापासून ते दोन हजार पंचवीस सालापर्यंत होत आले. मात्र माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे, देशमुख साहेबांसारखा एक सुसंस्कृत कर्तृत्ववान एक I S अधिकारी ज्या वेळेला माण तालुक्याचा खरा आमदार होईल त्यावेळेला माण तालुक्याचा विकास होईल. तोपर्यंत आपली परिस्थिती ना घर का ना घाटकी अशीच राहणार आहे. तुम्हा सर्वांना मी या ठिकाणी या दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.